बाबा आपल्या घरी काल साप निघाला होता आहे ना? मला माहीतच नव्हतं. रात्री आई सांगत जाय मला जेवताना, म्हणे साप निघाला होता म्हणे आपल्या घरी.
अरे हाव गोड्या, साप निघाला होता. अरे आले का इथंच पकडून राहिलो ना मी. म्या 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 जसं मी फोन केला असता. आता आपल्या गावातला तो दिन्या, आता सरपंच मित्र आहे ना, तो सापच पकडते ना तो. आणि ती माझ्या थनान उड्या मारे बाबा बाबा बाबा. मध्ये म्हणे दर्शनच दिलं म्हणे देवानं, न पकडूच नका त्याले, जातेच तो. काय बापा, नाही त्यावेळेस पकडला गेला असेल का साप तू?
अरे मग काय साप जाऊ दिला का तुम्ही तो? अरे बुराट झालं का इथं बाबा. तो साप ना जाऊ दे लागत ना तुम्ही. तो साप पकडून ठेवायचा असता तो साप, नाही तर मारायचा असतो. आता किती बेकार काम झालं बाबा हे. तुम्हाला ड- चावीन ना साप गावात लहान लहान लेकरं खेळतात येत आहेत.
अरे नाही नाही, पकडला गेला साप तू, पकडला गेला. त्या किसनाच्या वट्यावर पकडला गेला साप तू. लेकरं लेकरं घेऊन राहील ती म्हणे, लेकरं दिसला म्हणे. तेव्हाच त्या किसनानं फोन घुमवला, मग अन पकडला गेला. त्या दिन्याला फोन लावला आणि पकडला गेला साप तू. तेव्हा आपल्या घरी पकडला गेला असणार रे, पण तू ऐकी नाही ना. आता बरं झालं बा, त्या किसनाच्या बोट्यावर पकडला गेला साप, नाही तर पुऱ्या गावात हि- हिंडला असता साप तू. हा एखाद्याला एखाद्याला चावला असता का?
हा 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 कृष्णा काकाच्या वाट्यावर पकडले गेला ना. हा बरं झालं बा, बरं झालं, चांगलं झालं, चांगलं झालं. तेच म्हटलं लाईने लाईने लेकरं खेळतात, लेकराला काही समजत नाही. एखाद्या पाय पडावा त्या सापावर, हातात पकडाव. ते काय शेवटी कसं आहे आता ते. हा साप आहे, साप तर चावणारच आहे बाबा, बरोबर आहे की नाही? त्याची कोणी गॅरंटी घ्या. आई भलतीच अंधश्रद्धा पाळत राहते, आई अशीच करते हमेशा.
काय घराने चालले बापा माये, हा काय घराने चालले, टमाटम गोष्ट चालले बाबा दोघं आपल्या गाईच्या. अशी करते तशी करते, कशी करतो बापा, कशी करतो.
हो ते घराणे करायला बसलो आम्ही. ती काय घराणे करा बापा आम्ही, आमची एवढी हिंमत का रे बाबन्या? खरी गोट आहे की नाही? हा आपली एवढी हिंमत आहे का तुझ्या माईची घराणे करायची? सांग बरं त्या माईले जरा, किती भेटतो आपण त्या माईले.
<laughs> खरंच आहे आई, आई आम्ही तर भेटतो बाई तुले, लयच भेटतो आम्ही. तुझ्या आवाज आला तर चुपचाप झाले बाबा.
बापा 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 लहान भीतर ती बाबा मले, आणि तू त्याच्यावर नाही भेट. हो बापा, खोटंच खोटं ते बाबाले खरं बरोबर करता येते बाबन्या. पहा पाहिलं तुम्ही आता, खरंच सांगा माणसं घेतात का बाईले? हा माणसाची जातच भली बेमान आहे बरोबर. जाऊ दे बाबा, आता घरघरची कहाणी आहे ती. हा आता हर घरात चालतेच नवरा बायकोची नोकझोक चालतेच, त्याच्याशिवाय संसाराला गोडी तरी आहे का माझ्या बहिणीनं? ज्या घरात नवरा बायको भांडतात आणि परत एकत्र येतात की नाही, तोच संसार सुखाचा होते, है ना? बरोबर बोलली की नाही मी? आणि तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा बा. हां सबस्क्राईब नाही करून राहिले तुम्ही, आणि व्हिडिओला लाईक जरूर करा. लाईक पण नाही करत तुम्ही, लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर करा. आणि हो, तुम्हाला महत्त्वाचं सांगायचं म्हणजे माझं दुसरं पण चॅनल आहे, ज्याचं नाव आहे मराठी कार्टून हब. त्या पण चॅनलवर जा आणि त्या पण चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे आपण त्या चॅनलवर आणि या चॅनलवर दोन्ही चॅनलवर व्हिडिओ आपण एकच टाकत असतो. म्हणजे कसं आपल्या स्टोऱ्या एकमेकांसोबत जुळलेल्या असतात. काही भाग आपण याच्यावर टाकतो, काही भाग आपण त्याच्यावर टाकतो, मग तुम्हाला समजत नाही आहे ना. आता कालच मी त्या चॅनलवर माझ्या घरात साप निघाला, शांताबाईच्या घरात निघाला साप, असा व्हिडिओ अपलोड केला, तो बघितला का तुम्ही? आहे ना.
तर त्याचाच समोरचा भाग हा आहे. म्हणून म्हणतो दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि दोन्ही व्हिडिओ दोन्ही चॅनलच्या व्हिडिओला लाईक जरूर करत जा आणि कमेंट्स आणि शेअर हे पण जरूर करत जा.
काय करून राहिली हो शांताबाई? शांताबाई हाय का हो घरात?
आली तुझी सोबतीन, काय म्हणते पाहिजे.
ये व गंगू ये घरात जाऊ मी, ये अंदर ये.
माय बाई, आ सहपरिवार बसेला बापा, काय गप्पा गोष्टी चालू आहेत, मीटिंगच भरेल आहे.
आता सहपरिवार कायले बसा लागते गंगाबाई? हा जेवढे माणसं घरात आहेत तेवढे बसले बापा. आता या या, स्वागत आहे तुमचं.
घ्या गंगा काकू, गंगा काकूची इथं लय दिवसानं भेट झाली बा. गंगा काकू तुम्ही गावात हाय की नाही हाय?
बापा बबन्या, आ का रे, मी तर गावातच हो बापा, पण तुया तरी पाय गावात टिकते काय? आता डॉक्टर होऊन राहिला ना तू, आ मग जातो परीक्षा द्यायला, अमकी परीक्षा ढमकी परीक्षा टमकी परीक्षा. आणि का रे बबन्या, काय परीक्षा देतो का रे म्हातारा व्हाय लोक? आणि डॉक्टर कधी बनतो बापा? कधी मला गोळ्या इंजेक्शन चालू करतो? मी म्हटलं बबन्या डॉक्टर झाला, बबन्या दवाखाना उघडला की म्हटलं माया टेन्शन मिटलं, म्हटलं मग तर मला म्हटलं फ्रीमध्ये इलाज होईल म्हटलं माया. आणि तू काही दवाखाना उघडूनच नाही राहिला बाबा.
<laughs> काकू टाकू टाकू दवाखानाही टाकू. आणि तुमचा इलाज तुमचा इलाज मी तसाच करतो काकू, आताही करतो मी. हा सांगा काय होऊन राहिलं तुम्हाला?
<laughs> नाही रे बापा, आता तर मला काहीच नाही म्हणून राहिलं बबन्या, आता तर मी टकाटक हाव. पण तसं सांगतो तुले, आता अशीच राहीन का बाबा मी? आता उतार वय होऊन राहिलं माया बी, आ दुखते सुखते हाय, म्हणून म्हटलं पोरग डॉक्टर असले की चिंताच नाही.
अरे काही विषय नाही काकू, हा तुमच्यासाठी कशाला पाहिजे काही डॉक्टर हे न ते. हा तुम्हाला जेव्हाही कधी काही तुम्हाला मागे सांगितलं होतं की जेव्हाही कधी काही तुम्हाला तब्येत खराब झाली तर आता तुम्ही मला फोन करत जा ना. हा माझ्या दवाखाना नसला पण तरी आता आमचे सर आहेत, त्यांचं हॉस्पिटल आहे मोठं, आपल्याला कसं आपल्याला आपल्याला पैसे तिथं काही एवढे पडत नाही बाकीच्या हॉस्पिटलसारखे. फोन करून देत जा एक, कसं आपला इलाज तिथं म्हणजे कमी पैशात होऊन जाते.
हो रे बापा बबन्या खरंच आहे, पण बा बाबू तसं काही कामच नाही पडलं ना, ना आता काम पडलं की आहेच तू मग. अव शांताबाई जसं मत होती चाल ना व, हा चाल ना आता, अं, परवाची हरतालिका आहे बिचारी, तर चाल ना म्हटलं काही बाजारात जाऊ. आणि प्रियाची तर पहिली हरतालिका आहे, तर तिला साडी गिडी घेतो म्हटलं. अं, जसं मग मला बी येतं काही पाहिजे एखादी साडी गिडी, तसं मला लय साड्या आहेत म्हणा, पण जसं पाहतो म्हटलं एखादी हरतालिकेले, आणि तिला तर घ्यास लागते व. तर म्हटलं चाल ना मग बाजारात पाहू ना मग जशी खरेदी करून येऊ.
असं म्हणतं काय? अं, चाल ना मग. अं, माझ्या डोक्यात आलं विचारे सकावून, पण मला कोणी सोबतीच नव्हतं वा. आता बबिता म्हणे जाऊ म्हणे शांताबाई, पण आता बबिताचं बी घर झालं ना बाबांना, आता ते स्टाईल गेले बसवून झाली तर त्या दोघी मला जायला तिकडे जसं साफसूफ करतो म्हणे शांताबाई, आणि गणपती माझ्या नवीन घरात बसवतो म्हणे. पिंकीचा भल कसा नादा की नवीन घरात गणपती बसो, नवीन घरात गणपती बसो, तर मग ते गेली झाटक झाटक करतो म्हणे, जसं पाहतो म्हणे सामान घेऊन जातो म्हणे मग उद्या, आणि नवीन घरात गणपती बसवतो म्हणे, मग करीत म्हणे वास्तू केक परी. पण गणपती पहिले म्हटलं गणपतीसारखं तर मग हेच नाही हो बाई, गणपती बसू म्हटलं. हां प्रथम देवता तर तोच आहे, प्रथम पूजा त्याचीच केल्या जाते बापा, विघ्नहर्ता आहे ना तो, तर बसू म्हटलं.
असं का हो शांताबाई? पाय व अं, झालं का बबिताचं घर? माय बाई अं, चाललं मग तिकडे आहे का बबिता? चाललं मग तिला म्हणू बी आपण चालायचं आणि तिचं घरी पाहिलं होते व माया. माय बी मी पाहिलंच नाही ना आता. मला मागं भेटली होती ते, मला म्हणे की अं, गंगूबाई चला ना म्हणे घर पाहिले, पण माया काही निघूच नाही आलं घरातून, जसं काही रक्षाबंधन हे ते चालूच आहे ना आता घरात काम. चाल मग आपण तिचं घरी पाहून घेऊ आणि तिला म्हणू बी मग. चाल मग संग मग चाललो दोघी तिघी कशा असल्या की मग बरोबर भाव बी केले जातात.
हा पाहुण्या पाहुण्या गंगा काकू, पिंकीचं घर मस्त झालं, एक नंबर घर झालं पिंकीचं, मस्त पॉश घर झालं.
हो ना, जातो ना आता पाहायला जातो. पिंकी झाले नांदा राहत तसं बी माझ्या घर पाहिले, माझ्या घर पाहिले. चांगलं झालं बाई बबिताचं का हो शांताबाई, खरंच ते आले सहारा केला पण बबिताले ते सहारा झालं बिचारे शांताबाई हे सगळं.
नाही व गंगा, माया कायचा सहारा बाई व, मी तर फक्त कारण होती व बाई, ते तकदीरात होतं बाई ते झालं बाई व, माया काही सहारा नाही. मी फक्त माझ्या घरात तिथे इकडे तिकडे कुठे राहत होती तर म्हटलं बाई माझ्याच घरात राह. आणि पैसे अदल्याचं म्हणशील तर आता तेवढं देवाणघेवाण चालूच राहते बाई, ते काय कधी परकी आहे काय? हां आता आपण एवढं आता आपण आपलं कसं आपण एवढं गाव एका गावात राहतो की नाही गंगू, ते एकमेकांना मदत करावंच लागते. अहो नातेवाईकापेक्षा शेजारी कामात येत असतात, नातेवाईक येतील तेव्हा येतील दुरून दुरून, पण शेजारी कसं आपल्या शेजारीच राहते तर तो आपल्या कामात पहिले पडते. मग काय करतो? आणि ते बी माहिती आहे काय मला कधीच म्हणजे मला तिनं कधी ना ते तुले म्हण का मला म्हण कधी बी कामात पडते हो गंगू माया, कधी बी कामात पडते, कधी नाही म्हणतच नाही बबिता.
हो ना बिचारे, अं, म्हणून म्हणतो चाल बरं मग तिथं पाहू आपण घर.
बापा बापा किती काम करा लागतात, किती काम करा लागतात पिंकीले, लयच काम करा लागतात ना. या आईले काही समजत नाही ना. आईले चांगलं पुसता नाही येत घर, मी चांगलं चको चको पुसून काढतो मस्त. आता बाप्पा येतात ना आमच्या घरी बाप्पा, मग आम्ही नवीन घरातच बाप्पा बसवतो, किती मस्त मजा येईल. पण लय मस्त घर झालं पण आमचं आहे की नाही, लय मस्त घर झालं मस्त मस्त. आता मस्त स्टाईल आणि लगे मस्त खिडकीले काच, शांताकाकूच्या घरासारखं झालं आमचं घर.
अरे बापा रे किती धुळला आहे हो सिमेंटचा. अरे ते सगळा धुळला धुळला मिस्त्री सगळा करून ठेवला. किती खेप म्हटले मिस्त्री आले की आवरून घ्या आवरून घ्या. ठीक आहे ते बाबाचं काम मला खरकट आहे बिचारे. आणि उशी त्या मिस्त्रीले बोलत नव्हते, मला बोलू देत नव्हते.
अ आई राहू दे ना तू, राहू दे ना, तुले एलर्जी आहे ना त्याची धुळल्याची, ती तब्येत खराब होईल ना मग. राहू दे, मी करतो ते, इकडं झालं की तिकडलं करतो मी, राहू दे बरं तू.
अहो आजी काय काय करतो तू, राहू दे मी करतो.
पाहिलं अशी आहे माझी आई, तिले काम करू लागा तर लागा म्हणते आजी, म्हणजे उपकार तर नाहीतच तिले, काम करू लागून राहिली मी तर. आणि नाही केलं की म्हणते पिंके पाय ना पोरी कशा काम करतात आणि तू गावात हिंडतो, मला काम नाही करू लागत, अन करू लागलं की म्हणते आजी. दोन्ही गुण बोलते, दोन्ही गुण बोलते माझी आई.
काय हो पिंकी, काऊन टरंग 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 करून राहिली वा? हा राहू दे म्हटलं ना तुले, सगळं पाणी पाणी करून टाकलं सगळं, कसं केलं पाहिजे घिस घिस सगळं, मी बरोबर पुशीन ते कोळल्या कपड्या, राहू दे बरं आता.
पाहिलं कशी आहे माझी आई? आई किती चको चको पुसून काढलं, म्या किती चको चको पुसून काढलं म्हणते की अं, सगळं पाणी पाणी केलं म्हणते.
ओ पिंकी, ते फरशी चोपडी आहे ना, पाय घसरून पडीन ना कोणी.
वा आई, ते फरशी नाही ना, ते टाईल्स आहे ना, टाईल्स टाईल्स म्हणतात ना त्याले.
हा हा तेच ते स्टाईल स्टाईल आहे ते, हा तेच मग फरशी आणि स्टाईल एकच आहे.
अहो आई, स्टाईल नाही, टाईल्स टाईल्स.
हा मुकी बस अगो वानाची लय अगो होत चालली दिवसेंदिवस.
माय बाई व काय करून राहिला माय दोघी माय देखी माय बाई लगे तुमची तर माय बाई एक जग झाडू मारते, एक पोछा मारते. हा दोघी माय गेले कामाच्या झाल्या हो तुम्ही.
ओ my व शांताबाई गंगूबाई या ना या ना. ओ my हे पिंकी, आता तुम्हाला तर माहिती आहे शांताबाई भल कसं नांदाईचा, चाल ना बाई साफसफाई करायला चाल ना, त्या घरात गणपती बसू आपण. माय बाई भल कसा नांदा, आता मला सुचूत देऊन नाही राहिली, सुचूत देऊन राहिली शांताबाई मला, पान कसं पाणी पाणी करून टाकल्या घरावर. हा हा बा ते बाबा लगे पोछा आणायला लावला इकत, आणि त्यांना लगे म्हणते काय म्हणते माहिती आले, काय म्हणतात माहिती तिलेच माहित आहे. आणि पुसून राहिली त्यानं, मी आपलं फडक्यानं पुसतो बाई व माय साधं सुधं, आणि तिले काय पडत नाही पिंकीले, नाही म्हणते फडक्यानं पुसूच लागत नाही म्हणते आई, हे यालाच पुसा लागते म्हणते या पोच्यानं. हो शिव गौबना करून राहिली ना. झाडू आणायला लावा इकडं, प्लास्टिकचा झाडू आहे शांताबाई, हा प्लास्टिकचे पानं आहे त्याचे, तुमच्या घरी आहे की नाही तसं झाडू आहे हा. आणि तो गेला आता माझ्या जुना झाडू होता पहिले फळा, तो तर गेला माय बाई, आता नवीन घरात नवीन झाडू नवीन पोछा.
हो बबिता बरोबर आहे तिचं. अहो या टाईल्सवर की नाही बबिता असं ते म्हणजे आता कपडा गिपड्या नाही, हे बरोबर आणलं आता पिंकीला माहिती आहे ना, आता तिने माझ्या घरी पाहिलं होतं ना, असंच पाहिजे असंच पाहिजे, बरोबर आणायला लावलं तिनं. आता तुम्ही सवय करून घे बबिता आता या सगळ्याची. आता स्टँडर्ड घर झालं तर वस्तू स्टँडर्डच लागतील ना बाई.
माय बाई मस्त बांधलं हो बबिता घर, लय साजरं बांधलं हो माय बाई, पाय ना हा मस्त भारी भावाचे टाईल्स लावली लेकाचं मस्त झालं, मोठं धाटं घर झालं बबिता. <laughs> गरिबी गरिबी बांधलं बाई गंगूबाई, आता हेच तर भल कसं कर्ज झालं माय बाई अंगावर. नाही हो माय गरिबी गरिबी आहे का बबिता हे, किती साजरं घर झालं ते, आता मस्त चांगलं चांगलं चांगल्या वस्ता घे याच्यात, हा मस्त लाव मस्त सामान लाव, खरंच लय साजरं झालं हो बबिता, खरंच चांगलं झालं बाई ते. पण काय शांताबाई खरंच चांगलं तर चांगलंच होते पण का हो.
हो बाई गंगू हेच ग बरोबर आहे, चांगलं तर चांगलंच होते. बरं बबिता आता प- परवाची हरतालिका आली तसं गंगू म्हणते चाल म्हणते मग आपण बाजारात जाऊ म्हणते, काही खरेदी करू, तिच्या सुनीला साडी बी घ्या लागते इले आणि काही सामान घ्या लागते, तर मग चाललं मग तुम्ही. हां गणपतीची मूर्ती बी पाहू, चांगली असली तर मूर्ती बी घेऊन येऊ गणपतीची. चाललं तू म्हणूनच ना मी येतो म्हणून.
हो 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 आई चाल आई चाल, म- मला म- मला फराक बी घेऊन दे जो आई.
पा पा शांताबाई हरकी, या हरकीले घेऊन जा शांताबाई, माया काही काम नाही, इले घेऊन जा या हरकीले. आणि तुला काय चावा फरक, हा आता एवढा खर्च झाला आहे घराचा, तुला काही वाटते का पिंके? आता नाही येत बरं मायापाशी पैसे.
हा चाल व पिंके, मी देतो पिंकीला फराक घेऊन. काहून बबिता घेऊ दे ना व, लेकराला घ्या वाटत असते आणि तुला नाही वाटत घ्या म्हणून का दिली वाटत नाही का घ्या. पण चला दोघी माले की चला द्या बरं ठेवून ते झाडून पोछा, आता तिकडून आलं की कर्जा मग आपल्याला उशीर कसं उशीर होते, संध्याकाळ होते मग संध्याकाळी स्वयंपाक हे हे ते. हा चला ठेवून द्या ते आणि चला मग बरं बरं.